काय नेमकी भूमिका आहे बारा तारखेला आपण प्रवेश घेता राष्ट्रवादी काँग्रेस काय असं घडलं नेमकं काँग्रेस म्हणून काँग्रेस वाटते काहीच नाही घडण्याचा प्रश्नच नाही जेवढेही काँग्रेसमध्ये नेते आहेत त्यांच्याबद्दल नितांत आदर आहे चाळीस वर्ष मला पक्षाने भरपूर काही दिलं मी म्हणेल ती पूर्व दिशा खामोवा मतदारसंघामध्ये होती त्यानंतर एखाद्या वेळेस काय देखील आला तर मोठ्या नेत्याने म्हटलं याला तिकीट द्यायचं मी म्हटलं नाही तरी मी म्हटलं ते मान्य झालं आजपर्यंत मी अल्पसंख्यक समाजाचा असताना देखील पक्षांना मला भरपूर दिलं त्यांचे उपकार तर मी आवश्यभर फेडू शकणार नाही तर तो आज कार्यकर्त्याला मोठं करायचं आहे दादांचा जो पक्ष आहे शाहू फुले आंबेडकर महात्मा गांधी मौलाना अब्दुल कलाम आझाद तोच विचारसरणीचा आहे कार्यकर्त्यांना आता सत्तेमध्ये राहून लोकांची सेवा करण्यासाठी सत्तेचा मार्ग पाहिजे त्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्यांनी चाळीस वर्ष माझ्यासोबत मनापासून तन मन ना माझ्यासोबत राहिले त्यांचं आज मला बघायचं पण दादाला भविष्यामध्ये मुख्यमंत्री करायचंय म्हणून विदर्भामध्ये जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करायचे आतापर्यंत आपल्या मी काँग्रेसमध्येच आहे ना तीच विचारसरणी आहे फक्त भारतीय निघून राष्ट्रवादी आले काँग्रेसच आहे ना जी काँग्रेसची विचारसरणी आहे तीच दादांच्या पक्षाची तीच विचारसरणी आहे कुठं सोडली काँग्रेस सो। कोण म्हणतो दादांचा पक्ष आज जा महायुतीमध्ये जाऊन बसला बोलताय ना मग काय फरक नाही पडत कसं वाटत कुठे विचारसरणी त्यांनी म्हटलं आमचा पाठिंबा आहे दादानी विचारसरणी सोडलेली नाहीये फक्त पाठिंबा अध्यक्ष काँग्रेसच्या म्हणतात की लालसाहेबी किंवा भीती काँग्रेस कुठे लालसाहेब भीती आहे आजपर्यंत काय झालं मला कसली भीती माझ्यावर कोणती क्रिमिनल केस नाही माझे कोणते दोन नंबरचे धंदे नाही मग कसली भी भीती जर हो भीती असती तर अकरा वर्ष होते त्यांना भीतीपोडी ते काही कारवाई करू शकले असते नाही म्हणून काहीच कारवाई करू शकले नाही राणा कधी घाबरणार नाही ना ना हे तुम्हाला सर्वांना माहित आहे शंभर टक्के निमंत्रण असेल दादाला बी म्हणेल चला आपण त्यांच्या जा, घरी जाऊन चाप घेऊ मित्र पक्ष म्हणजे मित्र धर्म पाळायलाच पाहिजे हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी आहे फुंडकलांच्या समाधीवर भाऊसाहेब फुणकलींच्या समाधीवर पुष्पवृष्टी करू नंतर गावातल्या पुतळावर करू विधान परिषद आणि मंत्रिपदाची काही ऑफर आली दादा जोहरी हो आहे त्यांना माहित आहे हिरा कोण आहे काज कोण आहे ते, ते निर्णय घेतील